तर कसं काय पब्लिक, स्वागत आहे तुमचं शंभू साऊंड फुरसुंगीवाला. आज गावातच शो आहे, आज फुल राडा होणार आहे, फुल कॉम्पिटिशन आहे आज. ए भाऊ मागून ठोकतोय ते नुसतं निवांत ठोक ठोक ठोक. हो, बहुत डेंजर है भाऊ, गाली दे रहा है बहुत.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें.
कुठं? गाडी मस्तपैकी धुवून निघले पावसात. आणि हो भैरा.
सुनाई नहीं दे रहा है.
तुझं नाव सांग.
या कुपचा पोरगा.
पूर्ण नाव सांग.
आसिफ याकूब पठाण, मा पोरगा साईड आहे.
नाही, याचा बाप मी, आजोबा आहे याचा, आजोबा आहे.
तुझं नाव सांग.
मंगेश खोरणे, ह्यांचा पप्पा दोघांचा.
त्यांच्या आईचं नाव मी.
मंगेशचा आजोबा मी.
ठीक है, ठीक है, समझ गया.
हाय करो. ए इकडे ये तू. कसा आहे? ए भाई आले भाई वापस. कुठं जायचंय?
चंदवाडी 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 दहा रुपये, चंदवाडी दहा रुपये, चंदवाडी दहा रुपये.
चला तर मग ड्रायव्हर साहेबांची एंट्री झालेली आहे आता. चला.
हे आमचे ड्रायव्हर वामन तात्या व्यवहार आहे.
काय नियोजन आहे?
नियोजन आता शंभू महाराजांच्या जयंतीला जायचं आहे. पाच दहा मिनिटात आम्ही स्थळावर पोहोचेल, इच्छिक स्थळावर. मग तिथं कार्यक्रम सुरू होईल.
ओके, तुमचे दोन शब्द आमच्या कानापर्यंत पोहोचले, आम्हाला मग लय भारी वाटलं. Thank you.
धन्यवाद.
आणि ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक
हा, सगळं करा तुम्ही.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
सॉरी सॉरी, मालक मालक वा काय म्हणतो?
ते मालक हा, ते मालकाने सांगितलं होतं. मालकाशी बोलून घे. हा झाला तुमचा नंतरचं नियोजन.
नाही तात्या, मी एकच फोन केलता.
का हो काढला?
काय करायचं, लोक लय
त्यांचा गॉगल.
चला की मग आता काय गाडी काय.
गोट्या मामा, गोट्या मामा.
तुझं नाव सांग.
गोट्या मामा, गॉगलला इकडे बघ.
यो कारले गाव कुठलं तो? हा?
हाताची घडी घाल.
तांदूळ.
नाव सांग. कोण? ते ट्रकचं काम अजून चालू आहे, टाइम लागणार आहे. आणि गाडी आली आमची. ए बोले शंभू. ए भाई रे.
ए इकडे
याला धर, इकडे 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 धर धर धर.
हम्म, दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा है.
भावीनगर जाऊ हसमुख.
पाच मिनिट.
परत मला मी काय घेऊ नाही नाही पवार आली मी.
नाही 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 पवार आली मी.
देवा श्री गजानना किती वर्णावे गुणा, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
Oh shit! Oh shit!
घाली पीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. घाली पीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून.
तर मित्रांनो, आजचा आजचा शो संपलेला आहे. आजचा शो संपला आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर लाईक करा तुम्ही आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर मित्रांनो, शो संपलेला आहे. अशा तऱ्हेने आम्ही आता मटेरियल खाली घेतोय. आम्ही चक्क महाराष्ट्र पोलीस बोलावलंय मटेरियल खाली कराय. आणि आणि आमचे आप्पा शेठ, भीमनगरचा बादशाह, वन मॅन शो.
भीमनगरचा किंग.
बहुत दिनों के बाद मुलाकात हुई.
उई उई
पुरुषा बोलला थांब तर थांब. आणि हे बघा, गंगाराम गंगाराम बेल्ट गुंडाळतोय गंगाराम. थांबा एक मिनिट आप्पा शेठ. आता हे लय सोप्पं आहे, दोघात गेला बाय. बहुत ताकद लगा ते हमारी चप्पल. Thank you Mukesh. बरं का ती हा
इकडे कुठे घेऊन चाललाय?
चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
अरे तिरका घ्यायचा लावणार आहे का?
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या ब्लॉगला असंच प्रेम प्रेम देत राहा.
सरळ घे आता. राहू दे पाप्या, सरळ.